Hello guys, how are you? So माझा तुम्हाला आवाज येत आहे का? कारण मी लाईव्ह स्ट्रीमिंगच्या सहाय्याने चेक करत आहे की मी यूट्यूबला अवेलेबल आहे का नाही. आणि आम्ही जे हे शेळीपालन केलं होतं ना, त्याच्याबद्दलचे क्वेश्चन्स आन्सर मी बरेच व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहेत. आणि तुमचा प्रतिसादही मी बघत आहे. मीन्स बरेच जण व्हिडिओला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स हे करत आहेत. तर मी फक्त चेक करत आहे की हा व्हिडिओ लाईव्ह आहे की नाही किंवा इतर कोणी बघत आहे की नाही.
A to Z Google Pay पर हर बिल मिले आसानी से.